आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. एका ठिकाणी एका परिसरामध्ये उत्तर प्रदेशमध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. उदरनिर्वाह करून ते त्यांचं घर धकवत होतं. पण मात्र गावामध्ये जास्त पैसे मिळत नाहीत, जास्त कमाई होत नाही आणि मग कमाई होत नसल्यामुळे घरसुद्धा चांगल्या पद्धतीने चालत नव्हतं. म्हणून तो जो पुरुष नवरा होता तो काम करण्यासाठी मोठ्या शहरामध्ये गेला होता. दुसऱ्या शहरामध्ये गेला होता. त्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं कामसुद्धा मिळालेलं होतं. चांगले पैसेसुद्धा मिळत होते. जशी पगार झाली तसा तो पैसे घर खर्चासाठी बायकोला पाठवत होता आणि हे अगदी चांगल्या पद्धतीने सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र नवरा इकडे कामाला जातो आणि बायको तिकडे एकटीच होती आणि त्या महिलेला एकटीपणाची जाणीव मोठ्या प्रमाणात होत होती. म्हणून ते महिलेला गावातल्याच एका तरुणाबरोबर प्रेम झालं होतं आणि तो तरुण त्या महिलेच्या घरी जात होता आणि येत होता. त्या विवाहित महिलेबरोबर नको ते कृत्य करत होता. म्हणजे ही महिलाच त्या पुरुषाला बोलवत होती आणि त्याच्याबरोबर सगळं काही करत होती. पण मात्र याची जाणीव तिच्या नवऱ्याला नव्हती. तिचा नवरा शहरामध्ये होता आणि त्याच्या बायकोला पैसे पाठवत होता आणि इकडे ही महिला नवऱ्याच्या माघारी दुसऱ्याच व्यक्तीबरोबर अशा पद्धतीनं करत होती. बरेच दिवस अशाच पद्धतीनं केल्यानंतर काही दिवस गावकऱ्यांना या संपूर्ण गोष्टीबद्दल माहिती मिळते की ही जी महिला आहे ती रात्री तिच्या घरामध्ये एका व्यक्तीला बोलवते आणि संध्याकाळी ते व्यक्ती तिच्या घरामध्ये घुसतो. मग गावामध्ये शेजाऱ्या पाजाऱ्यामध्ये कुजबूज सुरू होते आणि कुजबूज सुरू झाल्यानंतर जे आजूबाजूचे जवळचे मित्र आहेत त्या मित्रांनी तो जो पुरुष आहे त्याला फोन करून घडलेला प्रकार सांगितला की तुझी बायको अशी अशी करत आहे, अशा पद्धतीने वागत आहे, तिचं वागणं काही बरोबर नाही. पण मात्र नवऱ्याला बायकोवर विश्वास होता. तो बायकोला फोन करून विचारायचा तेव्हा ती म्हणायची असं काही नाही, ज्यांना देखवत नाही ते अशाच पद्धतीने नाव ठेवतात, उगाच बदनामी करतात, असं बायकोनं नवऱ्याला सांगितलं. मग नवऱ्याचं बायकोवर प्रेम होतं, त्यानं त्याच्या बायकोवर विश्वास ठेवला आणि तिकडे काम करून बायकोला अशाच पद्धतीने पैसे पाठवत होता. पण मात्र एक दिवस तारीख आली 5 डिसेंबरची आणि त्या दिवशी घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण. घटनेची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. पण जर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील. तारीख आहे 5 डिसेंबर 2024ची. या ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि त्यांच्या मागच्या अनेक वर्षापासून अगदी चांगल्या पद्धतीने चालत होतं.
परंतु गावामध्ये चांगलं इन्कम नसल्यामुळे, कमाई नसल्यामुळे आणि पाहिजे तसा पगार नसल्यामुळे हा जो पुरुष होता तो दिल्लीला गेला होता आणि दिल्लीमध्ये एका कंपनीमध्ये कामाला सुद्धा लागला होता. चांगला पगार त्याला त्या ठिकाणी मिळत होता आणि पगार झाल्याबरोबर तो त्याच्या बायकोला पैसे पाठवायचा आणि त्याचा उदरनिर्वाह करायचा. आता तिकडे स्वतः पैसे खर्च करत नव्हता, कारण की त्याचं घर धकावं म्हणून तो इकडे उपाशी राहून त्याचे पैसे त्याच्या बायकोला पाठवायचा. पण मात्र इकडे बायकोला दुसऱ्याच एका व्यक्तीचा नाद लागलेला होता आणि ती त्याला घरामध्ये बोलवत होती, त्याच्याबरोबर नको ते कृत्य करत होती. आता हे सगळं करत असताना तिला वाटलं तिला कोणीच पाहत नाही, कोणालाही समजत नाही. पण मात्र जेव्हा या गोष्टीची माहिती आजूबाजूच्या लोकांना मिळाली, त्या लोकांनी तात्काळ तिच्या नवऱ्याला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पण मात्र नवऱ्याला बायकोवर विश्वास होता म्हणून तो तिला काहीच म्हणला नाही, लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. पण मात्र एक दिवस त्यानं स्वतःच्या डोळ्याने पाहायचं ठरवलं, कारण की एकामागून एक, एकामागून एक असे बरेच जण त्याला सांगत होते की तुझी बायको असं करत आहे म्हणून. तो 5 डिसेंबरला बायकोला न सांगता अचानक संध्याकाळी घरी आला आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर तो तिच्या घराजवळ जेव्हा गेला तेव्हा तिच्या घरामधून वेगवेगळ्या पद्धतीचे तिच्या नवऱ्याला आवाज येऊ लागले. मग त्याचा जो संशय होता तो पक्का झाला होता आणि त्याने दाराच्या फटीतून आतमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा त्याला त्याची 30 वर्षीय बायको ही एका 42 वर्षीय पुरुषाबरोबर नको त्या अवस्थेमध्ये दिसली आणि नको ते कृत्य करताना दिसली. आता नको ते कृत्य करताना त्याची त्याला बायको दिसली आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यानं घरामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याबरोबरच त्या ठिकाणी मोठा आरडाओरडा सुरू झाला आणि ती त्याला त्याच्या घरामध्ये ठेवलेली कुऱ्हाड जी होती ती त्याने कुऱ्हाड घेतली आणि सगळ्यात पहिले त्याच्या बायकोचा जो प्रियकर होता त्याच्यावर त्याने हल्ला केला. कुऱ्हाडीने त्याच्यावर वार केले. आता त्याच्यावर वार केल्यानंतर त्यानं त्या प्रियकराला मारलं. बायको आडवी होत होती, बायकोवर सुद्धा वार केले. मोठा आरडाओरडा गोंधळ त्या ठिकाणी सुरू झाला होता आणि गोंधळाचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक, शेजारी पाजारी पटापट त्या ठिकाणी जमा झाले. पण मात्र तोपर्यंत या दोघांनी सुद्धा ठार केलेलं होतं आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला होता. आता आजूबाजूचे लोक जमा झाले, त्यांनी बघितलं की या ठिकाणी ती महिला आणि तिचा प्रियकर पडलेले आहेत आणि त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला फोन केला. घटनास्थळी पोलीस काही वेळानंतर आले आणि काही वेळानंतर आल्यानंतर त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. पण मात्र तोपर्यंत त्यांचा जीव गेला होता, कारण की त्यांच्या थेट डोक्यावर आणि छातीवर वार केले होते, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. आता एवढंच निधन झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार गेली. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण घटनेचा पंचनामा केला आरोपीला पकडण्यासाठी पथक तैनात केलं आणि अखेर पोलिसांनी प्रयत्न करून काही तासामध्येच त्या आरोपी नवऱ्याला पकडलं आणि पकडल्यानंतर थेट पोलीस स्टेशनमध्ये आणलं व घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. जेव्हा त्याला घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा त्यानं ही सगळी स्टोरी सांगितली की त्यानं त्याच्या बायकोला नेमकं का मारलं, कशामुळं मारलं. जेव्हा तो कामाला जात होता त्याची बायको इकडे दुसऱ्यासोबत असं करत होती. लोक त्याला सांगत होते, पण मात्र लोकांच्या बोलण्यावर त्यानं कधीच विश्वास ठेवला नाही. जेव्हा त्यानं स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं त्यामुळे त्यानं स्वतः स्वतःच्या हातानं त्या दोघांनासुद्धा ठार केलं असं त्या पुरुषानं पोलिसाला सांगितलं. मात्र हा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता म्हणून त्याची शिक्षा त्याला भोगावी लागणार आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर त्याला त्याची बायको धोका देत होती तर त्याच्या बायकोनासुद्धा त्याला घटस्फोट द्यायला पाहिजे होता, त्याच्यापासून वेगळं व्हायला पाहिजे होतं आणि त्या प्रियकरासोबत राहायला पाहिजे होतं. पण मात्र तिला प्रियकरसुद्धा पाहिजे होता आणि नवरासुद्धा पाहिजे होता आणि याच गोष्टीमुळे त्या महिलेचा जीव गेला होता. आता यामध्ये गंभीर स्वरूपाचा गुन्हा नेमका कोणी केला हे तुम्हाला काय वाटतं अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कोणाच्याही भावना दुखवणं किंवा मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.